तर हाय माझ्या भावांनो बहिणीनो, स्वागत आहे तुमचं माझी छोटीशी दुनियामध्ये. आणि आज तुमचा भाऊ लयच खुश आहे, लयच खुश आहे. म्हणजे कारण की कारण की तुम्हाला माहीतच आहे, माझी मुलगी फायनली माझ्याकडं आली आहे. आणि हो, आता स्वागत करत आहे मी माझ्या दुनियातला सर्वात ब्युटिफुल गर्ल, म्हणजेच माझी आरू. आरू, तुझ्या आत्तू मामाला याद करत होती तुला बाई. आत्तू काका बोल, हाय बोल.
हाय.
कशा आहे?
कसे आहे?
हे पा आमच्या आरूला पसारा तर पा आली नाही तर पसारा चालू घरात आहे ना आरू? सुष्टो बोल, हाय का? अय आरू, तुला खूप मिस करत होते तुझे आत्तू लोक.
आतुर होतं.
हा बोल, हाय बोल.
हाय.
हा, आणि पटापट तुम्ही पण कमेंट मध्ये आम्हाला सांगा आरूला कोण कोण याद करत होतं आणि कसं वाटलं आता वापस आम्हाला दोघाला सोबत पाहून. आता हे अलग होणार नाही आम्ही दोघं, आहे ना आरू? अय आरू, इधर तो आ, कुछ तो बोल.
हो.
काय बघती? तुला पसारा नाही करू आरू, ते खेळणं आता किती करती. आरू तू खुश आहे इथं?
हा.
हा? आलो आलो.
हो.
अरे काय बघती?
पनीर टाकतीये.
पनीर <laughs> पनीर खाती आहे? अरे बाप, राहू दे, फ्रीज बंद कर.
हा दीदी, मी नाही पनीर देत.
हा, ही काय म्हणती, काय म्हणती सुष्टू तू?
ओय, माझी पनीर तू खाय.
अय सुष्टू, अय हे पसारा कोण उचकीन आता?
शिस्ती.
सृष्टी उचकीन? सुष्टू कोण उचकन पसारा?
शिस्ती.
अय आरू, इकडे ना बोल ना काही. अय आरू, इथं बोल ना पहिले,
ऐ ताली आहे.
बोल पहिले.
ताली डब्बा. हाय,
हा, कसे आहात तुम्ही?
कसे आहे तुम्ही?
जेवण झालं का?
जेवण झाला काय?
हा
जेवण झाला काय?
हा, कमेंटमध्ये सांगा तुम्ही कोण काय काय खाल्लं आज.
कमेंटमध्ये सांगा. ताय ताय ताना.
हा, मला कोण कोण मिस केलं म्हण,
मला थोडं थोडं मिस केलं.
इकडं पाहून बोल.
थोडं तरी मिस केला.
हा.
हा हा
अरे असं कसं असतं इकडे?
हा हा हा.
अरे वा, धुवून खाते हा, धुवून खाते आरू, धुवून खाते. आरू काय खाती?
टमाटर.
टमाटर खाती? टमाटर खाने से क्या होता आरू? अरे आरू,
मी टमाटर कापतीये.
टमाटर
कापतीये.
टमाटर कापते.
मी बाबूला
अरे तेरा बावली तर तुट गई है. ये किसके भांडे? भंगार आहे हो भंगार.
नाही मानते.
<laughs> आता आपण घेऊ भांडे तेरे लिए. आपल्या घरी आहे ना तिकडं, ते आणीन मी आता आज जाऊन. आज जाऊन घेऊन येईन मी तेरे सब भांडे हा इधर.
तू दोनशे वाले.
तिकडं ठेवले ना आपल्या घरी.
दोनशे.
तेरे वाले भांडे.
सातू तू काय शिस्ती ते असे बघून घे.
ओ.
थांब देती उतर.
कुठे?
ह्याच्याने तापते.
आता फार म्हणजे आता आता तर माझ्या भावांनो बहिणींनो, प्लीज जे जे कोणी नवीन असेल ते प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक करा आणि शेअर करा, कारण की आता आम्ही दोघंच आहे आणि तुम्हाला फार हसव आम्ही दोघं. म्हणजे आता उद्यापासून आमचे डेली ब्लॉग येईल, आरूचे आणि माझेच फक्त, दुसरं आता तिसरं कोणी नाही आहे ना आरू? आता आपण रोज ब्लॉग बनवायचे ना. हा, मग यांना सांग सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, बोल.
सप्लाय चला, सपोर्ट चला.
इकडं पाय, इकडं पाहून बोल. अय.
हा.
वर पाहून बोल ना. सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा, बोल.
सप्लाय चला, तेल चला, तमेत चला.
हा, आणि लाईक करायला विसरू नका.
लाईक करायला विसरू नका.
हा, तर चला भावांनो बहिणींनो, आता आजचा व्हिडिओ आपण इथं संपवू. काय होतं नाही, फक्त एवढंच बोलणं होतं. चला बाय.
काय तुला वांदे.